Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या लग्नसराईचे दिवस असल्याने पारंपरिक वेशभूषा आणि केशभूषा केलीच जाते. आता पारंपरिक पद्धतीचं हेअरस्टाईल करायची असेल तर तुमच्याकडे सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या या चंद्रकोर क्लिप्स असायला हव्या. अशा पद्धतीच्या चंद्रकोर क्लिपा वापरून खूप छान हेअरस्टाईल करता येते. मोत्याच्या दागिन्यांसोबत मॅच करायला या मोती लटवलेल्या चंद्रकोर क्लिपा छान दिसतील. अशी ठसठशीत चंद्रकोर क्लिप खोपा पिन म्हणूनही हल्ली वापरली जाते. ऑनलाईन शॉपिंग साईटवरून किंवा तुमच्या शहरातल्या स्थानिक बाजारपेठांमधून तुम्ही ही क्लिप घेऊ शकता. या क्लिपा अगदी स्वस्तात मिळत असून 15 ते 25 रुपयाला एक याप्रमाणेही मिळतात. लहान मुलींपासून ते वयस्कर महिलांपर्यंत सगळ्याच जणींना त्या शोभून दिसणाऱ्या आहेत. चंद्रकोर क्लिपचे एक सुंदर डिझाईन पहा. सध्या लग्नसराईमुळे या क्लिपांना खूप मागणी आहे. केसांचा Ambada घालून त्याला अधूनमधून या क्लिपा लावून छान सजवता येतं. साधीच हेअरस्टाईल असली तरी खूप उठून दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.